विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीकरिता महायुतीच्या नेत्यांना मी धन्यवाद देतो की महायुतीच्या निमित्ताने माझ्यासारख्या एका गरीब घराण्यातल्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला, सामाजिक ज्ञान असलेल्या कार्यकर्त्याला या ठिकाणी उमेदवारी दिली, त्याबद्दल मी नेत्यांच्या व सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. मित्रांनो, ही लढाई आहे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आणि माझ्या मागे जनशक्ती प्रचंड भरलेली आहे.
साहब आगे बढ़ो,
मी जरी जव्हार तालुक्यातला असलो, पूर्वीचा विक्रमगड आणि जव्हार तालुका एकच होता. मित्रांनो, माझी जन्मभूमी जरी जव्हार तालुक्यातली असली तरी कर्मभूमी ही विक्रमगड तालुक्यातली आहे. मित्रांनो, या ठिकाणी एकोणीसशे शहाऐंशी पासून एकोणीसशे एक्क्याण्णव पासून सातत्याने गोर गरीब जनतेला मी सातत्याने चाळीस वर्ष प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करण्याचं काम केलं आणि त्याची पोच पावती म्हणून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला महायुतीने न्याय दिला. मित्रांनो, मी आव्हान करतो, येणाऱ्या वीस तारखेला कमळाच्या बटन दाबून मला प्रचंड मताने निवडून द्या अशा प्रकारे तुम्हाला विनंती करतो. मला निवडून दिल्यानंतर तुमचा विश्वास हा सार्थ सार्थ ठरल्याशिवाय राहणार नाही आणि गोरगरीब जनतेला, सर्वसामान्य जनतेचं ज्याप्रमाणे आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी साहेब, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा विवेकभाऊ पंडित ज्या पद्धतीने काम करतात, आठवले साहेब, त्या पद्धतीनं मी काम करून या विक्रमगड शहराचा, या विक्रमगड विधानसभेचा, या मोखाडा जव्हार भागाचा याला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही आणि या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला न्याय देईल एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराज.
भारतीय जनता पार्टीचा.
चला पुढे.